पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरण रज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडू. अमुप हे गांठी बांधो भांडवल, अनाथा विठ्ठला आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्ममरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका मने घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. जे संत पुढे गेले त्यांच्या चरणांना वंदन करून त्यांचे उष्टे सेवन करू, कारण यामुळे आपल्याला संतांचा सहवास लाभेल आणि आपले अंतःकरणही हळूहळू शुद्ध होत जाईल. त्यामुळे आपल्या पूर्वीच्या अनंत जन्माच्या कर्मबंधनाची म्हणजेच पापपुण्याची होळी होईल, म्हणजेच या कर्मबंधनातून आपण मुक्त होऊ आणि हे ज्ञानभक्तीचे भांडवल पदरी बांधून श्री विठ्ठलास प्रेमाने व शुद्ध भावभक्तीने आपण वश करून घेऊ. गोविंदाचे, श्रीकृष्णाचे केवळ मनापासून नामस्मरण व रूपाचे चिंतन करून जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. नामस्मरणाने, चिंतनाने जेव्हा तुमचे मन व अंतःकरण शुद्ध होईल तेव्हा जन्ममृत्यूच्या एरझाऱ्या संपतील आणि संतांच्या सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. tukaram maharaj म्हणतात की संत सज्जनांनी जो प्रेमाभक्तीचा, भावभक्तीचा मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने गेले की तुम्हाला मोक्षरूपी माहेराचा लाभ होईल आणि या वैकुंठधाम माहेरात एकदा जो कोणी जाईल त्याला पुन्हा या मृत्यूलोकात परतावे लागणार नाही. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.